Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक अंबड चुंचाळे परिसरातील दातीर नगर अंबिका नगर येथील नगरपालिकेच्या हद्दीतील मोकळ्या जागेत ग्रीन जिमचे साहित्य अखेर तुटलेल्या अवस्थेत. नाशिक अंबड चुंचाळे परिसरात असलेल्या दातीर नगर जवळील अंबिका नगर येथील नगरपालिकेच्या हद्दीतील असलेले ओपन ग्राउंड यात माननीय आमदार सीमाताई हिरे तसेच माजी नगरसेवक राकेश दोंदे यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेले ग्रीन जिमचे साहित्य बऱ्याच दिवसापासून तुटलेले आहे. या साहित्याचा काहीच वापर होत नाही. येथील आजूबाजूच्या महिला नागरिक त्यांचा कपडे वाळविण्यासाठी उपयोग करीत असतात, तर नगरपालिका याकडे दुर्लक्ष करीत आहे. या ग्राउंडला कुठलेही कंपाऊंड नसताना हे साहित्य बसविण्यात आले होते. त्यापैकी बऱ्याच साहित्याची येथे मोडतोड होऊन त्यातील काही मटेरियलची चोरी सुद्धा झालेली आहे. तरी उर्वरित साहित्याचा काहीच उपयोग होत नसल्याने हे साहित्य नगरपालिकेत जमा करण्यात यावे किंवा याची दुरुस्ती करण्यात यावी आणि या ग्राउंडला कंपाऊंड टाकण्यात यावे, कारण येथे विनाकारण तोडफोड होते. म्हणून माजी आमदार सीमाताई यांनी या भागात गांभीर्याने लक्ष देऊन या ग्राउंडला कंपाऊंड टाकून द्यावे. ज्येष्ठ पत्रकार रामचंद्र ताठे यांनी या साहित्याची पाहणी करून माजी नगरसेवक राकेश दोंदे यांच्याकडे सदरच्या ग्राउंड तसेच साहित्याबाबत सांगितले सुद्धा होते, पण अद्यापपर्यंत यांचा कुठलाही पाठपुरावा झालेला नाही. आजूबाजूला राहत असलेल्या नागरिकांना विचारणा सुद्धा केली, पण कोणीच याचे उत्तर देत नसल्याने हे साहित्य नगरपालिकेने काढून घ्यावे, अन्यथा उर्वरित साहित्याचीही मोडतोड होऊन याची चोरी होण्यापासून रोखले जावे ही विनंती. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रमेश गिरीसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, अंबड.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.